नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा भाग म्हणजे म्हणी व त्यांचा अर्थ हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मेहनत केल्याशिवाय फळ नाही, तर याचा अर्थ होतो श्रमाशिवाय यश नाही. अंधार संपल्याशिवाय पहाट येत नाही, तर याचा अर्थ होतो संकटानंतरच उजाडते. गुरुचं स्थान सर्वोच्च, तर या म्हणीचा अर्थ होतो ज्ञान देणाऱ्याचा सन्मान. शिस्तीतच यश असतं, तर या म्हणीचा अर्थ होतो नियम पाळणे आवश्यक. सत्य नेहमी उघड पडतं, तर याचा अर्थ होतो खोटं जास्त दिवस टिकत नाही. खोटं वाक्य वाऱ्यानेही पसरतं, तर याचा अर्थ होतो अफवा वेगाने पसरते. शब्दाची ताकद मोठी असते, तर याचा अर्थ होतो बोलताना सावध रहा. आळशी नशीब कधीच फळत नाही, तर याचा अर्थ होतो परिश्रम केल्याशिवाय फळ मिळत नाही. दिसतं तसं नसतं, तर याचा अर्थ होतो बाह्यरूपावरून निर्णय नको. अंधाच्या हाती झेंडा, तर याचा अर्थ होतो अयोग्य व्यक्तीच्या हाती जबाबदारी देणे. आपल्या पायावर धोंडा मारणे, याचा अर्थ होतो स्वतःच नुकसान करणे. पोळी दोनही बाजूनी भाजणे, तर या म्हणीचा अर्थ होतो दोन्ही बाजू सांभाळणे. एक ना धड भाराभर चिंध्या, या म्हणीचा अर्थ होतो काहीच नीट नसणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, तर याचा अर्थ होतो अपेक्षेपेक्षा जास्त देणे. शहाण्याला शब्दाचा मार पुरतो, तर याचा अर्थ होतो सूचक बोलाने शहाणा समजतो. आगीशी खेळणे, तर याचा अर्थ होतो धोकादायक काम करणे.
सापसुद्धा मेला आणि काठीही तुटली नाही, तर याचा अर्थ होतो दोन्ही बाजू सांभाळणे. घरचे अंगण ओळखत नाही, तर या म्हणीचा अर्थ होतो जवळच्या गोष्टीचा आदर न करणे. वेलांटीला वाचा फुटली या म्हणीचा अर्थ होतो योगायोगाने अशक्य गोष्ट शक्य होणे. हातचे सोडून पळत्यामागे या म्हणीचा अर्थ होतो असलेले सोडून न मिळणाऱ्याच्या पाठीमागे धावणे. तोंडात राम बगलात छुरा या म्हणीचा अर्थ होतो बोलणे गोड पण मनात कपट. सोन्यालाही गंज चढतो या म्हणीचा अर्थ होतो चांगल्यालाही वाईट दिवस येतात. जशी राख तशी ठिणगी या म्हणीचा अर्थ होतो जसे लोक तसे वर्तन. दुधात साखर पडली या म्हणीचा अर्थ होतो चांगल्यात आणखी चांगले होणे. पावसात भिजून ऊन खात बसणे याचा अर्थ होतो स्वतःच्याच चुकीने त्रास भोगणे. काळ आला की वेळ येते या म्हणीचा अर्थ होतो वेळ आल्याशिवाय योग्य कृती होत नाही. अवघड प्रसंगी ओळख पटते या म्हणीचा अर्थ होतो खरी मैत्री संकटात दिसते. साधं जीवन उच्च विचार या म्हणीचा अर्थ होतो नम्रतेत सौंदर्य आहे. सोनं शुद्ध केल्याशिवाय चमकत नाही या म्हणीचा अर्थ होतो परीक्षा घेतल्याशिवाय यश नाही. थेंब थेंब साठून सागर तयार होतो या म्हणीचा अर्थ होतो संयमाने यश मिळते. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.